नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं आज खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की ठाकरेंना दुसऱ्याला नावं ठेवायचा अधिकार आहे का, हा विषय आहे. म्हणजे आता दोन हजार एकोणीस साली जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेस ठाकरेंनी भाजपबरोबर युती केली आणि भाजपबरोबर युती करून त्यांनी भाजपलाच भाजपच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसून त्यांनी महाविकास आघाडीबरोबर गेले. आता या याच्यामध्ये मी शरद पवारांना वगैरे कोणालाही नावं ठेवत नाही, कारण शरद पवारांचं राजकारण आहे आणि सगळे राजकारणी त्यांनी ते केलं. पण यांनी प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन आणि भाजपला अंधारात ठेवून अपमानास्पद वागून अमित शहाबद्दल खोटं बोलून वगैरे वगैरे यांनी काय म्हणतात त्याला मुख्यमंत्री होण्यासाठी हे सगळं केलं. आणि मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी काय केलं, तर मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी अक्षरशः काय म्हणतात त्याला शिवसेनेची वाट लावली यांनी. काय शिवसेनेची वाट लावली. आणि ही शिवसेनेची वाट लाव शिवसेनेची वाट लावायचं सगळं कर्तृत्व जे आहे हे उद्धव ठाकरेंचं आहे. त्यामुळे त्यांनी गद्दारीची ही भाषा दुसऱ्यांबद्दल तर करूच नाही, ॲब्सोल्युटली करू नये. दुसरी गोष्ट, आज जे काही चालू आहे त्या याच्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरेंनी यांना नारायण राणेंना कचरा म्हटलं. म्हणजे नारायण राणेंनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरेंबद्दल जे काही हे केलं दिशा सालियनच्या याच्या संदर्भामध्ये, तर त्या याच्यामध्ये ते नारायण राणेंना कचरा म्हणले. आदित्य ठाकरेंचं कर्तृत्व एवढं मो नारायण राणे एवढं मोठं नाही. आदित्य राणे हे काय म्हणतात त्याला प्रारब्धानी त्या बाळासाहेबांचे नातू म्हणून जन्माला आले, त्यामुळे त्यांना आज काय म्हणतात त्याला त्या त्या जागेवर आहेत. बाकी आदित्य ठाकरेचं वैयक्तिक कर्तृत्व काय आहे? आदित्य ठाकरेंनी सोळा कोटी रुपये त्यांचा इन्कम दाखवला आहे. सोळा कोटी रुपये इन्कम दाखवला आहे. आदित्य ठाकरेंचा उद्योग काय, धंदा काय, कुठलं काय बिझनेस आहे? तर त्यांनी त्यांना कचरा म्हणणं हे अत्यंत म्हणजे उद्धव ठाकरे एकवीस काय म्हणले तर मान्य आहे, कारण उद्धव ठाकरेंचं वय पण मोठं आहे. नारायण म्हणजे उद्धव ठाकरेंनी म्हणायला नाही पाहिजे, जरी ते म्हणत असले बरेच वेळा काय ते, पण तरीसुद्धा त्यांनी म्हणायला नाही पाहिजे. पण तरी उद्धव ठाकरे एकवीस म्हणले तर ठीक आहे, पण आदित्य ठाकरेंनी क त्यांना कचरा म्हणणं हे अत्यंत अशोभनीय आहे. दुसरी गोष्ट, आदित्य ठाकरेंनी सांग सांगितलं की कोरटकरला व्ही आय पी ट्रीटमेंट देणार का त्याच्या घरावर बुलडोझर फिरवणार. अरे तुम्ही कोरटकरच्या घरावर बुलडोझर फिरवणारे तुम्ही कोण म्हणणारे? तुम्ही hanumanchalisa म्हणण्यासाठी त्या बाईला, navnitrana, त्या बाईला आणि तिच्या नवऱ्याला तुम्ही जेलमध्ये टाकलं. कुठल्या कायद्याखाली, कुठल्या गुन्ह्याखाली? हां, आणखीन hanumanchalisa म्हणजे तिने तुमच्या घरासमोर येऊन बांग दिली असती तर मग म्हटलं असतं ते हे ठीक आहे, पण तिने hanumanchalisa म्हणत होती आणि hanumanchalisa म्हणून तुम्ही तिला, आणि मग तुमच्या घरावर काय करायला पाहिजे, तुमच्या घरावर काय करायला पाहिजे? तिसरी गोष्ट की ह्या ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये तुम्ही अशी सगळी जेव्हा नावं ठेवतात किंवा तुम्ही नारायण राणेंच्या हातातनं ताट काढून घेऊन त्यांना अटक केली, काय हे तुम्ही हे शोभतं का? आणि परत तुम्ही शिंदेंना गद्दार म्हणणार. आज परत शिंदे म मिटिंगला आले, ते मिटिंगला माझ्या मते उशिरा आले आणि उशिरा येऊन त्यांनी सगळं काहीतरी काय सांगितलं वगैरे, त्याच्या टी व्हीवर सगळ्यांनी बघितलं तुम्ही त्यांचा कसा अपमान केला, काय केलं वगैरे वगैरे. पण आज ते उपमुख्यमंत्री आहेत या महाराष्ट्राचे आणि तुम्ही त्यांचा असा अपमान करणं किंवा बाहेर येऊन काय म्हणले की अपेक्षित होतं की त्यांनी वेळ टायमावर येऊन संपूर्ण मिटिंग हे करा. अरे तुमचे वडील तर अडीच वर्षात दोनदा गेले तिथे, काय म्हणतात त्याला, त्या मंत्रालयामध्ये. म्हणजे तुमच्या व तुमच्या वडिलांना मुख्यमंत्री म्हणजे शरद पवारांबद्दल राजकीय खूप मतभेद आहेत, त्याच्यामध्ये काही दुमत नाही, समजलं. पण शरद पवारांच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पाप काय असेल तर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं त्यांनी. तुमचे वडील तर तिथे कधी बाहेर पण आले नाहीत त्या मातोश्रीमधनं, सगळं फेसबुक लाईव्ह करून सगळा महाराष्ट्राचं वाटोळं केलं त्यांनी, काय. आणि तुम्ही आज असं म्हणतात की मुख्यमंत्री, अहो ते आले, त्यांनी बोलले, आता त्यांनी समजा तिथे भ्रष्टाचार केला असेल, त्यांनी तिथे पैसे खाल्ले असेल, तर जसं त्यांनी तुमच्या विरुद्ध केलं तसं तुम्ही त्यांच्या विरुद्ध पुरावे घेऊन जावा ना कोर्टामध्ये. आहे हिंमत तुमची कोर्टामध्ये जायची? त्या काय म्हणतात त्याला, कंगना राणावतचं तुम्ही घर पाडलं, ऐंशी लाख रुपये खर्च केले तुम्ही नुसतं ज्युडिशरीवर त्याच्यामध्ये, काय. आणि त्या कंगना राणावतचं का, तर फक्त ती तुमच्या विरुद्ध बोलली म्हणून. मग तर तुमच्या घरावरनं काय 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 फिरवा, म्हणजे ही आमची इच्छा नाही किंवा ती आमची संस्कृती नाही, पण हे जे तुमची मानसिकता आहे ना, ही ठाकरेंची जी मानसिकता आहे, उद्धव thackeray आणि कंपनीची जी मानसिकता आहे ना, काय ती मानसिकता तुमची बोलते. त्यामुळे तुम्हाला या त्याला फाईव्ह स्टार ट्रीटमेंट देतात का त्याच्या घरावर बुलडोझर फिरवायचं, तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. तुम उद्धव thackeray म्हणतात माझा बाप चोरला, मा माझा बाप चोरला. अरे तुम्हाला तुमचा बाप समजा सांभाळता येत नसेल, ज्याला लोकं चोरून चोरून घेऊन गेली, काय तुम्हाला तुमचा बाप सांभाळता येत नसेल तर तुम्ही महाराष्ट्र काय सांभाळणार?
तुमची महाराष्ट्र सांभाळायची सुद्धा पात्रता नाही. आज त्या कोरटकरला पकडलं पकड पकडण्याच्या संदर्भामधलं जी तुम्ही हे करतात, ठीक आहे, तो कोरटकर त्यांनी सांगितलेलं आहे, काय म्हणतात त्याला, मुख्यमंत्र्यांनी की तो चिल्लर आहे, आता त्याला पकडा. पण तुमच्या काळामध्ये अनिल देशमुख यांना जेव्हा पकडायची वेळ आली त्यावेळेस ते किती दिवस अंडरग्राऊंड होते? का नाही त्यांना पकडलं? काय हिंमत नव्हती तुमची त्यांना पकडायला? तुम्हाला माहीत नव्हतं? पवारसाहेबांना माहीत नव्हतं अनिल देशमुख कुठे आहेत ते? तुमची पवारसाहेबांना समोर पवारसाहेबांकडे पवारसाहेबांनी तुमचा कोचमन केला आहे. आजपर्यंत तुमच्याकडे सगळे बंगल्यावर यायचे बाळासाहेब असताना, किंवा इवन भाजपने सुद्धा तुम्हाला तो मान दिला की सगळे मातोश्रीवर यायचे. आज तुम्हाला सिल्वर ओकचे उंबरे झिजवावे लागत आहेत, तुम्हाला बाहेर बसा म्हणून सांगतात पवारसाहेब. व्हिडिओ आहेत ही तुमची हे, आणि तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे, तुम्ही दुसऱ्याची लायकी काढतात, दुसऱ्याला तुम्ही हे करतात. आदित्य ठाकरेंचं हे काय कर्तृत्व काय अडीच वर्षात नाईट लाईफ हे कर्तृत्व आहे. अहो, दिशा सालियनचा आरोप तुमच्यावर झाला, इतर कोणावर का नाही झाले? इतरांची पण मुलं आहेत ना, त्यांच्यावर का नाही झाले? तुमच्यावरच का झाला? सगळं तुमचंच का येतं आहे? तुम्हाला टार्गेट करायचं तर तुम्ही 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 नाही खोटे त्या सचिन वाझेला वाचवायचा प्रयत्न केला? तुम्ही काय केलं? तुम्ही हेच केलं, तुम्ही ह्याच्यापेक्षा वर्स्ट केलं. तुम्ही अक्षरशः उद्धव ठाकरेंचं भाषण आहे लो विधानसभेमधलं की त्याला लादेन बनवू नका. अरे तो लादेनच्या पुढचा आहे आणि त्याला लादेन बनवू नका म्हणजे तुम्हीच त्याचे करता धरता आहात सगळे. त्याला घेतला कसा? ही आपली ज्युडिशरी सिस्टीम किंवा हे आपली राजकारणाची सिस्टीम आहे, यालावर हे नाही, नाहीतर तुम्हाला आणि तुम्हाला हे बोलायचा कोणालाच अधिकार नाही. आणि मी तर म्हणतो तुम्ही हे सगळं बोला. संजय राऊतांनी पण हे बोलायला पाहिजे, अंधारेंनी पण हे बोलायला पाहिजे, समजलं का? आज बोलतात कोण? माझ्यामते चार किंवा पाच लोकच बोलतात, शक्यतो चार लोकच बोलतात. एक संजय राऊत, एक उद्धव ठाकरे, एक सुषमा अंधारे, आणखीन आदित्य ठाकरे. हे चार लोकं सोडले तर पाचवा माणूस बोलत नाहीत. पण हे चार लोकं एवढी बोलतात की प्रत्येक शब्दाला हे एक एक मत घालवतात, प्रत्येक शब्दाला एक मत घालवतात हे. त्यामुळे यांनी बोलत राहावं.
उलट संजय राऊत आणि सुषमा अंधारे अंधारेंसारख्या वक्त्यांना त्यांनी ठेवलंच पाहिजे, कारण हे जेवढी भाषणं करणार तेवढे हे यांना खड्ड्यात घालणार. मी लिहून देतो की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये यांना मुंबईमध्ये वीस सीटसुद्धा मिळणार नाहीत. मिळाल्या तर वीस, याच्यापेक्षा जास्त नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांना पंच्याहत्तर ते शंभरच्या मध्ये सीट्स मिळतील. म्हणजे कशाच्या? नगरसेवकाच्या. बाकी यांचा हे सुपडा साफ तर झालाच आहे, हे भुईसपाट व्हायची राहिले आणि हे भुईसपाट होणार. आणि आपल्याला असे राज्यकर्ते नकोच आहेत, हे भुईसपाटच व्हायला पाहिजेत. काय आज एवढंच, धन्यवाद.